प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर सध्या आझाद मैदानावर उपस्थित आहेत, त्यांच्याकडनं अधिकची माहिती जाणून घेऊया. देवेंद्र, आजचा शपथविधी सोहळा ऐतिहासिक होईल असा विश्वास खरं तर सर्वच महायुतीचे नेते व्यक्त करत आहेत. हा ऐतिहासिक होण्यासाठी नेमकी कशी तयारी सध्या आझाद मैदानावर पाहायला मिळतीये?
बघा, शपथविधी सोहळा जो आहे तो भव्यदिव्य होणार आहे आणि त्या दृष्टीने महायुतीच्या वतीने तयारी देखील करण्यात आलेली आहे. हजारो लोक जे आहेत तो हा शपथविधी सोहळा जो आहे तो पाहण्यासाठी महाराष्ट्रभरातून येणार आहेत आणि तशा पद्धतीची व्यवस्था जी आहे ती आझाद मैदान इथे करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत काही लोक आहेत जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत, खास करून हा सगळा शपथविधी सोहळा बघण्यासाठी आणि मोठ्या संख्येने devendra fadnavis यांचे समर्थक जे आहेत ते ठिकठिकाणाहून या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आपण थेट त्यांच्याशीच बातचीत करूया. मला सांगा, तुम्ही कुठून आलेला आहे आणि आजच्या दिवशी काय वाटतं?
मी जळगाव जिल्हा पाचोरा शहरातून आलेलो आहे. मी गिरीश महाजनांचा समर्थक आहे व देवाभाऊंना मानणारा एक व्यक्ती आहे आणि आम्ही अनुलोमचं बी काम करतो. आणि आज आम्हाला एवढी खुशी आहे, एवढे आनंद आहे की बुवा आज आमचं हिंदुत्वाचं एक व्यक्ती मुख्यमंत्री पदावर बसणार आहे व गोरगरिबांचं लाडकी बहिणीचं जे योगदान दिलं देवाभाऊंनी, एकनाथ साहेबांनी, अजित दादांनी, त्यात देवाभाऊंचं बी चांगलं आहे.
devendra fadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होतात.
खूप आनंद आहे आमचा.
हां,
आम्हाला महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो आणि सरकारला पण धन्यवाद देऊ इच्छितो की भरपूर याच्याने हे केलेलं आहे, सरकारने आम्हाला मॅन्डेट मिळालेलं आहे. तरी आम्ही देवेंद्र भाऊकडे खूप काही आशाने बघतोय की चांगले काम करतील भाऊ आमचे.
devendra fadnavis मुख्यमंत्री होतात आहे आणि सोबतच दोन उपमुख्यमंत्र्यांचा देखील शपथविधी होतोय.
आनंद आहे महायुतीचे सगळ्या लोकांना आनंद आहे.
हां,
आज एकदम महा मॅन्डेट मिळालं आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद आहे.
आनंद आहे.
पण मुख्यमंत्रीपद हे जे काय आहे महायुतीमध्ये ते तिन्ही पक्षांमध्ये थोडीशी एक खिचाताण पाहायला मिळाली, थोडा विलंब झाला असं वाटतंय मुख्यमंत्री पदावर.
हो, विलंब झाला आहे, पण जे BJPचे समर्थक होते, BJPचे जास्त सीट आल्यामुळे देवाभाऊंना मुख्यमंत्रीपद भेटावे ही सर्वांची इच्छा आहे आणि हे देवाभाऊंनी सर्वांना रोजगार हमी वगैरे आणून मिळवून द्यावं ही देवाभाऊंची इच्छा आहे.
नाही नाही, पण एकनाथ शिंदे पण फार आग्रही होते
हो, ते त्यांच्या खाते वाटपसाठी त्यांचे आग्रह होते पण मुख्यमंत्रीपदासाठी, पण देवाभाऊंना जे BJP समर्थकांनी भेटलेले यश भेटले त्याप्रमाणे त्यांना भरपूर यश आले, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपद भेटावे ही नम्र विनंती.
मुख्यमंत्री पदात. बरं, तुम्ही कुठून आलाय?
मी शिर्डी देवळाली प्रवरा.
बरं, काय वाटतंय आज शपथविधी पार पडतोय?
आज शपथविधी पार पडताना असं वाटतं खूप आनंद वाटला, कारण आमचं मत कुठंच वाया गेलेलं नाही आणि आज हे एकदम सुखी सरकार तयार होणार आहे, याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो. जय श्रीराम.
मी छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यामधून प्रदेश कार्यकारिणी सदस्य एकनाथरावजी जाधव साहेब यांच्या वतीनं वैजापूरमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम बघतो. आजचा आनंद हा गगनात मावणारा आहे, कारण की महायुती सरकारचं देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री होत आहे.
आपण ह्या सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकतोय. महायुतीचे हे सगळे समर्थक आहे. स्वाभाविक आहे, महायुतीच्या समर्थकांना आनंद झालेला आहे, कारण आज महायुतीचं सरकार जे आहे ते शपथविधी पार पडतोय. मुख्यमंत्री शपथ घेणार आहेत, त्यासोबत दोन उपमुख्यमंत्री देखील शपथ घेणार आहेत आणि एक जय्यत तयारी जी आहे ती सगळ्या या आझाद मैदानाच्या परिसरात आजच्या शपथविधी सोहळ्याच्या दृष्टीने करण्यात आली आहे.
जय श्रीराम.
निश्चित देवेंद्र, आणि त्यामुळे आपण पाहतोय मोठी तयारी करण्यात आलेली आहे. भव्य दिव्य हा सोहळा होईल यामध्ये काही शंका नाही. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.